पक्ष परिषद बोलवण्याच्या मागचं कारण असं आहे की तालुक्यात माझ्या दोन ठिकाणी सभा झाल्या, शेंदुर्णी आणि पोहरमध्ये. त्याच्यानंतर कार्यकर्त्यांचा अत्यंत उत्साह वाढला आणि त्यांनी सांगितलं की भाऊ, तुमची सभा जामनेरमध्ये ठेवा. जामनेरमध्ये माझी सभा ठेवली होती, परंतु पवार साहेबांचं हेलिकॉप्टर जायला वेळ होत होता, म्हणून मला जामनेरच्या सभेत पवार साहेबांच्या अगोदर बोलता आलं नाही. त्यांना बोलायचं होतं म्हणून, नाही तर मी सभेतच पूर्ण खुलासा करणार होता सर्व गोष्टींचा, पण तिथे मी करू शकलो नाही. आणि म्हणून मी आज असा विचार केला की मी पत्रकार परिषदेच्या माध्यमातून बहुतेक तालुक्यातील सर्व मतदारापर्यंत किंवा जिल्ह्यातील मतदारापर्यंत माझी बातमी पोहोचवण्याचा प्रयत्न करतो आणि झाला शक्य तर तो होईल, कारण की सभा घ्यायला आता वेळ नाही इतका. तर सर्वप्रथम मित्रो, मी आपलं सर्व पत्रकार मित्रांचं या सभेमध्ये हार्दिक हार्दिक स्वागत करतो. सर्व इथे माझ्या या पत्रकार परिषदेला उपस्थित राहिले त्याच्याबद्दल सर्वांचे आभार मानतो. मित्र हो, तालुक्यात होऊ घातलेल्या 2024च्या या विधानसभा निवडणुकीमध्ये इथे दोन प्रकारचे दोन उमेदवार आहेत, एक गिरीश भाऊ महाजन आणि दुसरे दिलीप खोडपे सर. भाऊ आपल्या शब्दावर कधीच टिकत नाही गिरीश भाऊ. त्यांनी म्हटलं होतं निवडणुकीच्या अगोदर की मी तालुक्यात फॉर्म भरल्यानंतर फक्त मी मतदानाच्या दिवशी तालुक्यात येईल, तोपर्यंत मी तालुक्यात येणार नाही. आणि मुंबईच्या पक्ष सोहळ्यामध्ये घोषणा झाली होती की गिरीश भाऊ, आम्ही तुम्हाला 1 लाख मतांनी विजयी करू. फडणवीस साहेबांच्या समोर ती घोषणा झाली आणि तुम्ही तालुक्यात फिरायचं नाही, ही तालुक्याची जबाबदारी आमची आहे, तुम्ही आता महाराष्ट्राचे नेते आहे आणि तुम्ही महाराष्ट्र सांभाळावा, अशी मी मुंबईची पत्रकार परिषद आणि ती घोषणा आणि तो कार्यक्रम मी पाहिला होता पक्ष सोहळ्याचा. नंतर भाऊंनी इथे घोषणा केली की मी येणार नाही, मी फक्त मतदानाच्या दिवशी येईल. परंतु इतकं ते काय घाबरले मला काही वाटत नाही की ते मतदारसंघ सोडायला तयार नाही. एक मिनिटं येऊन जाऊन जामनेर, येऊन जाऊन जामनेर. मी रोज विचारतो की भाऊच्या आज कुठे नांदेडला सभा आहे का, कुठे मुंबईला आहे का, कुठे नागपूरला आहे का, कुठे सभांनी जामनेर, जामनेर, रोज जामनेर. फक्त इथे जळगाव जिल्ह्यात जवळपास गेले तर 1 तासाभरात 2 तासासाठी जातात आणि परत येतात. मग मुळात ते आपल्या शब्दावर कधी टिकतच नाही. ते म्हणतात मी खोटं बोलत नाही, माझे शब्द तोडत नाही. त्यांनी मला माझं हे त्यांना आव्हान आहे की तुम्ही म्हटल्याप्रमाणे तुम्ही बोलता तसं वागत नाही, तर कृपया मी ह्या पत्रकार परिषदेतून तुम्हाला आव्हान करतो की आपण तालुक्यात थांबावं, त्या तालुक्यात थांबू नये. दुसरी गोष्ट अशी मित्रांनो की तालुक्याचा विकासाचा मुद्दा ते नेहमी म्हणतात की मी तालुक्याचा इतका विकास केला, मी म्हणून मी मतदारसंघात येणार नाही, असं ते म्हणतात की मी तालुक्याचा विकास केला म्हणून मी मतदारसंघात येणार नाही. अहो, तुम्ही थोरात साहेबांची बरोबरी करता, तुम्ही शरद पवार साहेबांची बरोबरी करता, तुम्ही महाराष्ट्राचे नंबर 2चे नेते म्हणवता. तुम्ही तालुक्यात किती फॅक्टरी आणल्या, किती तुम्ही इंडस्ट्री तालुक्यात उभी केली. त्यांच्याकडे, थोरात साहेबांकडे, पवार साहेबांकडे 50-50 हजार लोक, 60-60 हजार लोक, 1-1 लाख लोक नोकऱ्यावर आहेत त्यांच्या इंडस्ट्रीमध्ये स्वतःच्या त्यांनी उभे केले त्या सहकारी कारखान्यामध्ये. आपण तालुक्यात इतक्या वर्षामध्ये एक सहकारी साखर कारखाना उभं करू शकले नाही, एक सुतगिरणी उभी करू शकले नाही. तुम्ही सांगत होते की मी टेक्स्टाईल पार्क आणतो, काय पुरवण्या, काय जलवा, काय हलवा, काय मिरवणूक, काय ढोल, काय ताशे, काय पुरवण्या पुरवण्या भरून विकासाचे महापुरुष, विकासाचे महामेरू म्हणून काय काय मी ते पुरवण्यामध्ये वाचलं. टेक्स्टाईल पार्कची जामनेरमध्ये निर्मिती होणार आणि हजारो लोकांना नोकऱ्या मिळणार. त्या टेक्स्टाईल पार्कची घोषणा झाली हे बरोबर आहे, पण त्याच्या अगोदर तिथे ज्या जमिनी घेतल्या गेल्या, यांना माहीत होतं ते आपल्याला टेक्स्टाईल पार्क करायचं आहे, तिथे MIDC करायची आहे. सर्व जमिनी त्यांच्या जवळच्या लोकांनी अगोदर गरीब गरीब शेतकऱ्याकडून विकत घेतल्या आणि नंतर तिथे टेक्स्टाईल पार्कची MIDCची घोषणा झाली. एखादी कारखाना MIDCचा आला नाही, एखादी टेक्स्टाईल पार्क MIDCचा आला नाही. मग असं असताना तुम्ही काय विकास म्हणजे काय आहे? परत ते विकासाचं अजून दुसरं एक विजन आहे की मी गेल्या 15 वर्षापासून पाहतोय की दर 5 वर्ष झाली की वाघूरच्या लिफ्ट इरिगेशनचं ते उद्घाटन करतात. ते पूर्ण असा हा पट्टा इथून असा जाईल मोयगाव मार्गे, असं पूर्ण हे क्षेत्र, हे पूर्ण क्षेत्र मी हरित क्रांती करणार आहे आणि हे पाणी पाचोरा तालुक्यात पोहोचवणार आहे, पाचोरा तालुका सुजलाम सुफलाम करणार आहे आणि येत्या 5 वर्षात आपलं ते काम पूर्ण होणार आहे. पुढच्या 5 वर्षात परत त्याचं त्यांनी हे केलं, उद्घाटन केलं. परत 5 वर्षांपूर्वी आली की आता ते लिफ्टचं काम चालू झालं आहे आणि ते आता 500, ते आपलं बजेट असं आहे, मी ते बजेटमध्ये 1500 कोटी टाकून घेतले, 2000 कोटी टाकून घेतले, 2500 कोटी टाकून. काय वल्गना, काय घोषणा, काय अतिशोक्ती होते कोणत्या कार्यक्रमाची, किती अतिशोक्ती करावी हे प्रत्येकाचा जनतेचा प्रश्न असतो, जनतेचा फसवणूक किती करायची. ते लिफ्टचा विषय त्यांचा सुटला, मग त्यांनी आणला की मी आता टेक्स्टाईल पार्क उभी करतो. टेक्स्टाईल पार्क ते करू शकले नाही, मग टेक्स्टाईल पार्क करू शकले नाही. तू जामनेरमध्ये तुम्ही आरोग्यमंत्री होतात, तुम्ही मंत्री होतात आरोग्यमंत्री, तुम्ही एक चांगलं हॉस्पिटल जामनेरमध्ये करू शकले नाही. जामनेर पंचक्रोशीत पौडच्या हॉस्पिटलची काय दशा आहे, शेंदुर्णीमध्ये काय आहे, फत्तेपूरमध्ये काय, जामनेरचं सिव्हिल हॉस्पिटल कसं आहे, तिथे एक CT स्कॅनचं मशीन नाही, तिथे एक MRIचं मशीन नाही. तुम्ही तालुक्याच्या ठिकाणी, अरे ते थोराताकडे त्यांच्याकडे त्यांच्या गावात मोठमोठे हॉस्पिटल आहे जिथे हजार हजार 2-2 हजार लोक सुधारतात, ते तुम्ही तालुक्यात एक आरोग्यमंत्री असताना तुम्ही तालुक्यात एक हॉस्पिटल आणू शकले नाही. एक चांगल्या पद्धतीचं तुम्ही शिक्षण मंत्री पण होता, तेव्हा पण तुम्ही शिक्षण मंत्री गेले त्यांच्याकडे एक प्रभाग होता शिक्षण मंत्र्याचा, उच्च तंत्र शिक्षण काहीतरी होता प्रभाग त्यांच्याकडे.
तिथे पण तुम्ही एखादी शाळा, कॉलेज, एखादी कॉलेज जिथे माझ्या जवळच्या शेतकऱ्यांचे 1500-500 मुलं शिकतील, ते शिकतील तर ते पण यांना काय मुलं शिकवण्यामध्ये इंटरेस्ट नाही यांना मुलं, कारण की मुलं जर शिकले तर ते अशा सतरंजा पट्ट्या उचलणार नाही, पाट्या लावणार नाही, बोर्ड लावणार नाही, शिकले तर हुशार होतील. यांना हुशार ठेवायचं नाही तालुक्याला, यांना तालुक्याला ढब्बू ठेवायचं आहे. या मुलांनी नाचावं, कुदावं, गावं हेच त्यांना आवडतं, दुसरं नाचावं हेच त्यांना आवडतं, दुसरं त्यांना शिकवायचं नाही मुलांना. म्हणून एक चांगला शाळा सुद्धा हे काढू शकते नाही. किती दुर्दैव आहे या तालुक्याचं. 30 वर्ष हा काही छोटा पिरियड नाही मित्रांनो, लक्षात घ्या. 30 वर्षाच्या पिरियडमध्ये तुम्ही एक कॉलेज, एक शाळा, एक हॉस्पिटल, अरे इथे तुम्ही मुंबईला इथून पेशंट घेऊन जाता, तुम्ही इतके मंत्री होता, तुमच्याकडे इतकी अब्जोधीश रुपयाची प्रॉपर्टी आहे आणि तुमचं सरकारमध्ये एवढं वजन आहे, एक चांगलं हॉस्पिटल, सुंदर हॉस्पिटल तुम्ही जामनेरमध्ये 30 वर्षात करू शकले असतं ना. 30 वर्षात तुम्ही एक हॉस्पिटल करायचं नाही, 30 वर्षात तुम्ही एक शाळा बांधू शकले नाही, 30 वर्षात तुम्ही तालुक्यात काय विकास काय केला? आणि विकासाच्या नावाने म्हणतात की मला लोक 1 लाख मतांनी निवडून देतील, असं काय झालंय सर? आता तिथे काही लोकांनी तिच्यात पक्षप्रवेश केला विकासाच्या नावाखाली, ते इतक्या दिवस ते सांगत होते की यांचं काय, कोण झकास आणि कोण भकास, ते सांगत होते, ते घोषणा करत होते. त्यांनी काय इथे तालुक्याचा विकास म्हणजे काय, हा विकासाचा मुद्दा त्यांचा हा एकदम भूलथापा मारणारा मुद्दा आहे. गेल्या 30 वर्षापासून तुम्ही या तालुक्याच्या युवकांचं, सर्व लोकांचं तुम्ही शोषण करत आहात. एकही विकास म्हणून तुम्ही जामनेर तालुक्यात केलेला दाखवा आणि 1 लाख रुपये मिळवा. होती ती स्टार्च फॅक्टरी चालत होती, त्या स्टार्च फॅक्टरीला यांनी इतका त्रास दिला त्या मालकाला राजू अग्रवालला, तो काही दिवस त्याने 14 पर्यंत ती फॅक्टरी चालू ठेवली. पण जेव्हा 14 मध्ये हे आपले भाऊ मंत्री झाले त्यावेळेस त्याने स्वतः फॅक्टरीला कुलूप लावून तो पळून गेला इथून. म्हणजे मला इतका त्रास की मी इथे कारखाना चालवणं मुश्किल झालं. हा यांचा विकास आहे का? दुसरं गोष्ट, आता ते काय त्यांचं विजन चालू आहे प्रचाराचं. प्रचारामध्ये ते मुद्दा काय असतो त्यांचा की मोदींना आपल्याला महाशक्ती करायचं आहे, मोदींचं विजन बदलायचं, मोदीच्या विजनला जोडायचं आहे, अमित शहांना महाशक्ती करायचं आहे, या देशाला महाशक्ती करायचं आहे. या देशाला तुम्ही कसं काय महाशक्ती करू शकता? काय त्यांनी यांच्यासाठी काय योजना, काय विकास झाला, विकास तुम्ही करू शकले नाही. आता शेतीमालाच्या भावात ते अजिबात बोलायला तयार नाही. त्यांनी शेतीसाठी उपोषण केलं, त्यांनीच कापसासाठी किती 12 वर्षापूर्वी उपोषण केलं की 7,000चा भाव मिळावा, 6,000चा भाव मिळावा. माझ्या शेतकरी राजाला 12 वर्षानंतर सुद्धा तो भाव मिळत नाहीये. तेव्हा DA तेव्हा ते 400 रुपये युरियाचे भाव होते, ती युरियाची बॅग 1600 रुपये झाली. तोपर्यंत म्हणजे उत्पादन खर्च तेव्हा 3 रुपये वेचाई होती, आता 10-12 रुपये वेचाई झाली. त्यावेळी बियाण्याचे भाव कमी होते, आता बियाण्याचे भाव वाढले. म्हणजे उत्पादन खर्च हा शेतकऱ्यांना तेव्हापासून वाढला आणि भाव तिथल्या तिथे. हे चीड येण्यासारखं नाही आहे का? शेतकऱ्याला वाटत नाही का की आपली इतकी फसवणूक होते तर यांच्या विरुद्ध शेतकऱ्यांनी रोष व्यक्त करावा अशी माझी प्रत्येक तालुक्यातल्या शेतकऱ्याला विनंती आहे की तुमचं उत्पादन खर्च आणि तुमचे उत्पादन करणे म्हणजे माल खरेदी करण्याचे भाव याच्यात किती तफावत आहे. तर त्यावेळेस 12मध्ये जे भाव होते ते भाव आज ते देऊ शकत नाही. 24 लागलं, 12 वर्ष झाले. तुम्हाला काही वाटत नाही की तुम्ही उपोषण करता, तुम्ही त्यांच्यासाठी बोला माझा शेतकरी राजा, माझा शेतकरी राजा, माझा, आता तुमचा शेतकरी राजा कुठे गेला? त्याचं बोला, त्याच्यावर एखादी सभेत बोला. महागाईवर ते चक्क बोलायला तयार नाही. तेलाचे भाव 100चे 150 झाले, साखरचे भाव वाढले, तुरीची डाळ वाढली, चहापत्ती वाढली. दैनिक जीवनात ज्या एका सर्वसामान्य माणसाला ज्या ज्या वस्तू लागतात त्या सर्व वस्तूचे भाव गगनाला पोहोचले. हे त्याच्यावर एक शब्द बोलायला नाही सभेमध्ये. आणि इमानी एक बार बोला जे काय बोलायचं असेल. मोदीची महासत्ता ही काही लोकांना खाऊ घालणार नाहीये. तुम्ही लोकांच्या हिताबद्दल बोला, लोकांबद्दल बोला की लोकांचा आपण काय भलं केलं. म्हणजे तुम्ही विकास केला नाही, तुम्ही मालाच्या भावावर तुमचं नियंत्रण नाही, शेतीमालाच्या भावावर तुमचं नियंत्रण नाही, आणि तुम्ही गप्पा मारतात की मला लोक 1 लाख मतं निवडून देतील. खोडपे माझ्या बरोबरीचा उमेदवार जरा हलका उमेदवार दिला आहे, भारी दिला असता जरा बरं झाला असता अजित पवार सारखा. अहो लोक जनता ही, तुम्ही जनतेच्या भावनेशी खेळू नका. जे माझी विनंती आहे तुम्हाला, तुम्ही जनतेच्या भावनेशी खेळू नका, जनतेची फसवणूक करू नका. ते बोलू शकत नाही काही लोक तालुक्यात म्हणून ठीक आहे, परंतु माझं सर्व शेतकरी मित्रांना, सर्व गावकऱ्यांना, सर्व तालुक्यात वासियांना जाहीर आव्हान आहे, विनंती आहे की अशा परिस्थितीमध्ये जर तुम्ही हा विचार नाही केला तर हे किती महागात पडणार आहे पुढे चालून, हे तुम्ही लक्षात ठेवा. त्याच्यानंतर ते ह्या सर्व गोष्टी तर बोलतच नाही. मित्रो, बेरोजगारीचा मुद्दा तसाच आहे. ते रोजगार रोजगार रोजगार, अरे एक काहीच केलं नाही. आणि रोजगार रोजगार बेरोजगार बेरोजगार, कधी या लोकांची किती दिवस हे मुलं नाचतील, किती दिवस डीजेमध्ये नाचतील, किती दिवस हे मुलं असं नाचून नाचून आपलं पोट संसार खराब. तर प्रत्येकाचे आई बाप घरी विचारतात, बेटा नोकरी लागली नाही, नोकरी लागली नाही तर छोकरी भेटत नाही, अशी प्रत्येक मायबापाची व्यवस्था झाली आहे. आणि हे बेरोजगारीच्या बद्दल एक शब्द भर शब्द बोलायला तयार नाही की बा आपण हे बेरोजगारीवर काही बोलावं. मी त्यांनाच नाही, माझं चॅलेंज आहे त्यांना, त्यांनी जाहीर करावं पेपरामध्ये किंवा त्यांनी घोषणापत्रामध्ये त्यांनी जाहीर करावं की त्यांनी जामनेर तालुक्यात किती लोकांना परमनंट नोकऱ्या दिल्या आहेत. मी सांगतो किती त्यांनी वंजारी लोकांना मुलांना नोकऱ्या दिल्या आहेत, किती धनगर समाजाच्या मुलांना नोकऱ्या दिल्या आहेत, किती माळी समाजाच्या मुलांना नोकऱ्या दिल्या आहेत, किती तेली समाजाच्या मुलांना नोकऱ्या दिल्या आहेत, किती मराठा समाजाच्या मुलांना, अनेक जाती धर्माचे लोक, 26 प्रकार जातीचे लोक आपल्या ह्या शहरात आणि इकडे तिकडे राहतात. ह्याच्यापैकी एक विशिष्ट समाज जर सोडला तर त्यांनी किती लोकांना नोकऱ्या दिल्या आहे हे त्यांनी पहिले जाहीर करावं. त्यांच्यापेक्षा जास्त रोजगार मी दिले. मला खंत आहे काही गोष्टीची की ज्यांना ज्यांना आम्ही रोजगार देते, काही थोडेफार लोक आमचं ऐकत नाही आज पण ठीक आहे, त्यांचा मर्जीचा प्रश्न आहे. परंतु आम्ही काही गरिबांच्या मुलांना लावलंय, काही गरिबाच्या मुलांना कोटाला लावलंय, काही त्यांचे अशी काही आम्ही लुथडे कुथडे तोडले नाही कोणाचे, आणि आम्ही तोडले असेल तर आम्ही भरू. आम्ही ना लय गरिबाच्या मुलांना तुम्ही ना किती लोकांना रोजगार दिला, काय केलं, काय दिवे लावले, ह्याच्याबद्दल एक शब्द ते बोलायला नाही.
तुमच्यानंतर समाज सांगतो मित्रो, यांनी गेल्या 30 वर्षापासून हे मंत्री आहे, जलसंपदा खातं यांच्याकडे होतं, बरोबर आहे. 30 वर्षामध्ये आता म्हणतात पौरमध्ये पाणी जात आहे, जात आहे, अजून गेलं नाही 30 वर्ष. अरे तुम्ही काय करत काय होते? 10 वर्ष मंत्री होते, केलं काय तुम्ही? 30 वर्ष पौरला पाणी पाजू शकले नाही इतक्या मोठ्या गावाला. मालदाभाडी गाव माझं मी तिथला राहणार आहे. 30 वर्षापासून त्या मालदाभाडी गावामध्ये पाणी नाही आहे. गेल्या 3 वर्षापासून त्या पूर्ण मालदाभाडी गावाला आम्ही आमच्या विहिरीहून सर्व ढोरांना, सर्व लोकांना, सर्वांना आमची बागायत शेती आम्ही बंद. मी माझ्या भावाला सांगलं की आपली बागायत शेती बाजूला ठेव, अगोदर गावाला पाणी पाज. खडकीमध्ये रमेश नाईक त्यांचे सरपंच आहे. आता खडकीमध्ये रमेश नाईक सरपंच आहे. अहो सांगायला शरम वाटते, ते रमेश नाईक माझ्याकडे आले, म्हणे भाऊ तुमच्या विहिरीचं पाणी मला पण लागेल. म्हटलं का बरं? तर म्हणे भाऊ आमच्या खडकी गावाला पिण्याच्या पाण्याचा प्रश्न बिकट आहे. अरे म्हटलं तू जलसंपदा मंत्र्याचा कार्यकर्ता, सरपंच त्या गावचा, आणि त्या गावाला पाणी आणू शकत नाही तू 25 वर्षात, मग कशासाठी त्यांच्या मागे फिरतो? मी रमेश नाईकला प्रश्न केला, पण म्हटलं पहा लक्ष घे, तुझ्या गावात पिण्याच्या पाण्याचा प्रश्न आहे, तुझ्या पाणी नाही आहे, माझ्या विहिरीतून पाणी घेऊन जा, माझं एक स्पेशल बोर देतो, माझं तुला मोटर देतो, कनेक्शन देतो, तुला लागलं काही पाईप तर ते पण मी देतो, पण तुला गावात तू पहिले पाणी घेऊन जा. की पाण्यापेक्षा पाणी पाजणं गुरांना, ढोरांना, लोकांना याच्यापेक्षा कोणता दुसरा धर्म चांगला असू शकत नाही. पण तुम्ही जर 30 इतके मंत्री, इतका विकास, आम्ही तालुक्यात फिरणार नाही, मी गावात जाणार नाही, माझी कार्यकर्त्यांची फळी आहे. अरे कार्यकर्ते म्हणजे जनता नाही आहे. जनता हा वेगळा प्रश्न आहे, कार्यकर्ता हा वेगळा प्रश्न आहे. जनतेच्या भावनेशी तुम्ही खेळताय, त्यांच्या घरी तुम्ही पाणी देत नाही 30-30 वर्ष, 30 वर्षापर्यंत तुम्ही योजना तालुक्यात पोहोचवू शकले नाही, मग कशासाठी असे तुम्ही काय काय विकास काय? 30 वर्ष लोकांना किती किती लंबा पिरियड होतो. त्यांना आता ते म्हणताय की मी कोणावर अन्याय केला नाही, मी नीच राजकारण केलं नाही, मी खालच्या थराचं राजकारण करत नाही, असं त्यांचं म्हणणं आहे. ते एकदम शुद्ध चारित्र्यवान राजकारण करतात, ते असं खाली जाऊन पुढे राजकारण करत नाही. त्यांचं राजकारण करण्याची पद्धत एकदम शुद्ध आणि शुद्ध आहे. आपण ते शेतकी संघामध्ये, त्या शेतकी संघामध्ये काही अपार झाला, त्या कर्मचाऱ्यांनी केला, तिथल्या कर्मचाऱ्यांनी, त्या संचालक मंडळाला काही दोष नाही. आता मी एका कोणची संस्था चालवतोय, माझ्या कर्मचाऱ्यांना रात्रीच्या रात्री काही तिथे अपहार केला, याला मी दोषी आहे का? सत्यता जाणून घ्या ना. बरं, सत्यता जाणली, ते झालं, सर्व झालं. 9 डायरेक्टर त्यांचे होते भाजपचे आणि बाकीचे डायरेक्टर बाबूजींचे होते. ते भगवान हरी पाटील कासलीचे वयस्कर माणूस, भगवान पुंडलिक वयस्कर माणूस, नाना राजमल, प्रताप भीमराव, देलसिंग नाईक, असे लोक सर्व होते तिच्या डायरेक्टर. त्या फक्त तेवढ्या डायरेक्टरना पकडून जेलमध्ये ठेवलं 2-3 दिवस. स्वतःचे डायरेक्टर बाहेर फिरत होते, कारण की प्रशासन त्यांच्या ताब्यात होतं. त्या लोकांना भाग पाडलं, ते 9-5 लोक तिथे बसून ठेवले जेलमध्ये 3 दिवस. त्यांना म्हणे भाजपमध्ये प्रवेश करा, नाही ते इथे सडावं लागेल. हे राजकारण तुम्ही कोणत्या पद्धतीचं राजकारण, काय राजकारण करताय? तुम्हाला त्याच्यानंतर पुढे जाऊन सांगतो, माझ्यावर पोस्कोचा त्यांनी गुन्हा दाखल केला, मला मान्य आहे.
मी जर पाप केलं असेल पोस्को सारखं तर तो गुन्हा माझ्यावर नक्की दाखल झाला पाहिजे, हे मला मान्य. मी जर केलं असेल तर, पण मी ते केलं नाही. माझ्यावर बरं तुझी माझी लढाई, माझ्यावर गुन्हा दाखल कर. माझ्या पोराचं नाव टाकलं तिच्यात, आमच्या सुनबाईचं नाव तिच्यात टाकलं. इतकं नीच, हिच्यापेक्षा काय नीच असू शकतं? एक पोस्कोचा गुन्हा तुम्ही अशा पद्धतीने दाखल करा चांगल्या लोकांवरती आणि लोकांना काय सांगता अजून? अब देखो कैसा आता मेरे दरवाजे पे भड़वा, यहाँ से नाक घसरते आएगा, मेरे जूते तक आएगा, बोले नाक घसरते मेरे पास, जब उसकी मजा देख बोले उसकी कैसी गान उसको कैसे सुनाता करके मैं हे पद्धत गुन्हा दाखल करून माझ्या दारात येईल, माझ्या नाक येते, अरे मरना पसंद करतो, मर जाऊंगा कट जाऊंगा, अभी तक तो तेरा दरवाजा देखा नहीं है, आगे भी नहीं देखूंगा, लेकिन तू अगर इस पद्धत से राजकारण करेगा. और बोलता की मी कोणत्या पद्धतीने नीच राजकारण केलं? घोटाळे, सर्वात जास्त घोटाळे कोणी केले त्यांनी? मी तुम्हाला सांगतो, नीच राजकारणामध्ये आता त्या पवन राखाची बाई आमच्या एका संस्थेमध्ये पवन राखा डायरेक्टर आहे. त्या संस्थेत तो पवन राखा त्यांच्या बाजून रजिस्टरवर सही करत नव्हता. महावीर जयंतीच्या दिवशी संध्याकाळी 5 वाजता 6 वाजता तिला पोलीस लोक उचलून घेऊन गेले करून त्याला तिथे पोलीस स्टेशनला त्या बाईला बसवून ठेवलं. आमच्या संघाचे लोक महावीर जयंतीचा दिवस होता म्हणून आमचे ते 400-500 बाया गेले, सर्व लोक गेले समाजाचे. शेख साहेब काय म्हणतो, पारस शेख सत्ता के आगे शांतना चलता नहीं, तुम भाऊ के पास जाओ, भाऊ घर को है, उनको मिल लो. त्या पवन राखाला सांगितलं तू भाऊकडे जा, भाऊला भेटून घे, तुझ्या बायकोला एका मिनिटात सोडतो. पवन राखाने सांगितलं मी पण जाणार नाही, मी भेटणार नाही. मग आमच्या संघाचे काही पदाधिकारी ज्येष्ठ लोक, ईश्वर शेठ कोठारी, तेव्हा आमचे सुरेशचंद मोतीलाल ललवानी जिवंत होते ते, आणि अजून ज्येष्ठ लोक आमच्या संघाचे त्यांच्या घरी गेले आणि त्यांना सांगितलं की बाबा भाऊ जाऊ द्या, ते पवन राखाची आज महावीर जयंती और क्या सवेरे तक छुटेगा नहीं, उसको मैं सड़ा दूंगा जेल में. काय त्या बाईने काय गुन्हा केला होता? काहीच गुन्हा नव्हता. त्या बाईने सुरेशदाजी पतसंस्थेतून कर्ज घेतलं होतं, ते तिच्या नावावर तिच्या माणसाने घेतलं होतं, ते कर्ज पूर्ण भरून टाकलेलं होतं, त्या नीलचा दाखला होता, त्याला कोणत्याही पद्धतीने अटकू शकत नव्हते. पण जो सत्तेचा माज असतो आणि ते अधिकारी वर्ग ते DDRला खोटं सांगायचं, टाक गुन्हा लिहि, त्या DDRला दादागिरी करून धमकवून जो रजिस्ट्रार होता आपला काय त्याला ते पतसंस्थेत जो राहतो ऑडिटर, त्या ऑडिटरला सांगितलं यांच्या विरुद्ध गुन्हा दाखल कर. आणि त्या बाईला त्याने महावीर जयंतीच्या दिवशी जेल. हे नीच राजकारण नाही तर कोणचं राजकारण आहे? शंकर पैलवान आमचा तो पोल पडला, त्याने सांगितलं बा हा पोल पडला, 2 दिवसा पहिले पोल बसवला आणि 2 दिवसात पडला, तर हा विकास आहे का? हलक्या क्वालिटीचे पोल आणले तुम्ही बसवले, ते पडले, नुसते हवेला पोल पडतो खालती, हा बोलला लगेच त्याच्यावर गुन्हा दाखल झाला. म्हणजे तुम्ही जे म्हणताय की बा हे याच्यावर करत नाही त्याच्यावर करत नाही. अनिल बोरा, तुम्हाला ताजं प्रकरण माहिती आहे अनिल बोराचं. अनिल बोराचं त्याच्या शाळेत तो ग्राउंड तयार करत होता JCBच्या साह्याने, त्याने परवानगी घेतलेली होती, त्याच्या त्याच्या कंपाऊंडमध्ये ग्राउंड तयार करत होता. त्याच्यावर बोगस रॉयल्टीचा गुन्हा दाखल केला तहसीलदारांना सांगून. तहसीलदार म्हणत होते की मला एक गोष्ट पटत नाहीये, मला नाही लागले, आम्ही आता आम्हाला तुम्हाला तिथे जावं लागेल म्हणून.
तो अनिल बोरा त्याच्या मुलाला, त्याला अनिल बोरावर गुन्हा दाखल झाला, त्याला जेलमध्ये टाकला, आपण मान्य करू. त्याच्या मुलालाही जेलमध्ये टाकलं आणि त्या PIला म्हणतं की त्याला अंडरपॅन्टवर बसतो रात्रभर. हे तुमची नीती आहे? हा, हे राजकारण म्हणजे तत्वाचं आहे का का नीच आहे हे लोकांनी ठरवावं आहे. मी जामनेरच्या लोकांना आव्हान करतोय, हे जर तुम्हाला सर्व वाटत असेल ते ठरवा, एकदा मतदान करताना विचार करा, ह्या सर्व गोष्टींचा विचार करा. सुरेश धाडीवाल त्यांच्यावर गुन्हा, खोटा गुन्हा दाखल केला, त्यांना पोलीस स्टेशनला शेख घेऊन गेला. शेख त्यांना म्हणतो तुमको सत्ता के आगे कुछ करते नहीं आएगा. हा त्यांना म्हणतो ए उसको अंडरपॅन्ट बैठा, कपडे काढ, त्याचे त्याचे कपडे काढायला लावले, त्याला अंडरपॅन्टवर बसवलं. हे कोणतं राजकारण आहे? अरे ज्याच्या बापानं आपल्याला सपोर्ट करून सरपंच केलं, अरे ते बाकडा कंपनी यासाठी झटझट झटली, तो ईश्वर बाबूजी जैनचा आम्ही आमच्या काकाचा गेम केला, आमच्या काकाकडनं मी 1 लाखाला 10 लाख जिंकलो शर्यत, त्याचा माणसाला आम्ही गेम केला, तुला निवडून आणलं ह्याच्यासाठी की सुरेश धाडीवाला अंडरग्राऊंडमध्ये बसण्यासाठी. हे नीच राजकारण अहो, ह्याच्यापेक्षा काय राजकारण नीच असू शकतं? हा अजून नीच म्हणजे करत नाही, म्हणजे ह्याच्यापेक्षा अजून काही नीच करू शकता का ते? ह्या सर्व गोष्टीचा तुम्हाला अजून एक किस्सा सांगतो. ते धर्मेंद्र भुरट कापसाचे जिनिंगचे व्यापारी, खूप मोठा व्यापारी जामनेरला, त्या नाव कमवलं धर्मेंद्र शेठ, ललित शेठ नाव कमवलं, त्यांची जीन चालते विजया फायबर म्हणून. तिथे त्यांच्या जीनमध्ये आता त्यांच्या कोणत्या जवळच्या माणसाने तिथे गुटक्याची गाडी काटा करायला घेऊन गेला असेल, काही करायला घेऊन गेला असेल, त्यांना हे सर्व माहीत होतं. त्यांनी त्या धर्मेंद्र भुरटचा त्या गुटक्याशी अर्थार्थी संबंध नाही. तो करोडपती माणूस, तो रोज दरवर्षी 2, 4, 5 करोड रुपये कमवणारा पोरगा लहानपणात दुनियाबाद झाला, फकीरचा लकीर झाला, म्हणजे एकदम त्याची परिस्थिती अगोदर काय होती धर्मेंद्र भुरटच्या मालक माहिती, त्याच्याकडे 10-20 हजार पर्यंत होते. तो आज 50 करोडचा 100 करोडचा मालक झाला. तो कशा तो गुटक्याचा धंदा करून तुम्हाला कळत नव्हतं का? पण मुद्दामून त्याचं नाव ते कसं अटकवायचं ते अटकवलं. मग परत त्याला बोलवलं, ठीक है तूने नहीं किया क्या, तेरा भाई सुनता नहीं स्कूल में, वो डायरेक्टर पारस के पीछे, फिर अभी ऐसा करेंगे अपन 169 बोलता हूँ मैं, तेरा नाम कम करने को लगा दो. 169 पर्यंत PIला सांगून त्यांनी त्यांचं नाव कमी करायला लावलं धर्मेंद्र. हे कोणचं नीच राजकारण? तर कोणचं राजकारण आहे का याच्यात? अजून याच्यापेक्षा नीच तुम्ही काय पात्र तुमची मला एकदा समजून सांगा की सर्व तिच्यातल्या त्यांच्या मय्यतमध्ये असतात बहुतेक लोक इथले. ईश्वर बाहेर वाघ आजच्या मय्यतमध्ये होते ना तुम्ही, यांनी त्या मय्यतमध्ये सांगितलं होतं ईश्वरमुळे मी नगरसेवक झालो, म्हणजे नगर म्हणजे ग्रामपंचायत मेंबर झालो, ईश्वरमुळे मी सरपंच झालो, ईश्वरच्या पुरा परिवाराची जबाबदारी माझी राहील, हे ते बोलले होते सर्व लोकांसमोर, जामनेरच्या जनतेसमोर, सर्व जनतेसमोर बोलले होते की ईश्वरच्या परिवाराची पुढची पूर्ण जबाबदारी माझी राहील. मित्रो, 1,40,000 रुपये त्याच्याकडे लोन होतं ईश्वर आप्पाकडे, वारला त्यावेळेस त्यांच्या पतसंस्थेचं, त्यांच्या पुऱ्या घरांना कॉम्प्लेक्सवर प्रॉपर्टीवर बोजा बसवलेला होता.
त्या आमच्या वहिनी तो पवन बिचारा, तो पवन त्यावेळेस आप्पा वारले त्यावेळेस खूप छोटा होता, त्याला आता थोडा मोठा झाला, धंद्याला लागला, फक्त तो दारू पित नाही, काही व्यसन करत नाही, हे तिची चूक आहे पवनची. कारण की यांना काय पाहिजे तेच पाहिजे. आता यांनी सांगितलं होतं की तो ईश्वरची पूर्ण जबाबदारी माझी. 12-14 वर्ष झाली ईश्वरप्पाला वारून, आजपर्यंत त्या बाईचा आणि त्या पवनचा, त्याला पवन म्हणतो की मला नॅशनल बँकेतून कर्ज घ्यायचं, मला उतारा नील करून द्या, माझा उतारा नील करून द्या. तो फत्तेपूरचा शिवाप्पा जामीनदार, मी शिवाप्पाला खूप फटकारलो होतो एका दिवशी बोलून, तर तो शिवाप्पा म्हणे भाऊ म्हणता त्याला एवढी वाटते त्याच्याकडनं पैसे भरून टाका. आता तो माझ्या कार्यकर्ता असता ना, हे गळ्यातली चेन विकून पैसे भरले असते, हे गळ्यातली चेन विकून तुमचा कार्यकर्ता तुम्ही बोलले होते लोकांसमोर की बा त्याचं जे काय मी ते भरीन, ते आजपर्यंत 45 लाख रुपये त्याच्यावर लोन करून टाकलं 1,40,000चं, आणि त्याला म्हणताय की ते पैसे भरा, मी असे एवढे पैसे सोडू शकत नाही. तुम्ही सोडू शकत नाही पैसे. आणि तुम्हाला तेच सांगतो की माधव चव्हाणकडे त्या महालक्ष्मी पतसंस्थेचे 45 लाख रुपये होते लोन. स्वतःच्या घरच्या बाईला नगराध्यक्ष करायचं होतं 17मध्ये, 2017मध्ये. ते माधव चव्हाणचं लोन माधव चव्हाण इकडून तिकडे गेला, त्याचं लोन 3 मिनिटात 45 लाख रुपये भरलं, वरतून त्याला अजून खजाने 15 लाख रुपये दिले. तेव्हा तुमच्याकडे पैसे होते. मग माधव चव्हाणने तुमच्यावर उपकार केले होते का ईश्वर वाघने उपकार केले होते? याचं आत्मपरीक्षण करा, तुम्ही उत्तर द्या जनतेसमोर आहे की माझ्यावर उपकार कोणाचे होते. तुम्ही म्हणता की माझ्यावर उपकार ईश्वर वाघचे होते, मग काय त्याचा नीट करून देत नाही त्याला उतारा, काय त्याला परेशान करताय? आता पाहून घेऊ. आताही मला म्हणता, मला एका दिवशी पवन भेटला का, म्हटलं बेटा काय झालं, नाही आता इलेक्शन नंतर कधी, म्हटलं बेटा अजून पुढच्या इलेक्शन तुला थांबवून ठेवते. 15 वर्ष एक सर्वसामान्य माणसाला अडकून ठेवायचं, त्याला वेठीस धरायचं, दाबून ठेवण्याचा प्रकार आहे ना, लोकांना दाबून ठेवायचं. म्हणजे तुम्ही माधव चव्हाणचं नील एका मिनिटात करता, कारण की ताईला नगर अध्यक्ष करायचं, आणि ईश्वरप्पाचं लोन नील करत नाही, त्याला अजूनही अटकून ठेवताय. हे बेगडी स्वरूपाचं म्हणजे एक चीड येण्यासारखं राजकारण आहे. आता त्यांना मी सांगतो म्हणजे बँकेचे एवढे पैसे माफ करू शकत नाही. बजरंगपुऱ्यात भिका भोळी नावाचा एक माणूस होता, त्याच्याकडे 2 ट्रॅक्टर होते. तुम्ही एवढे एवढे हातपाय होते भिका भिका दादा आमचा दादा होता, तो टोपी गिपी घालवला पण एकदम साधा बंद.
आहे ना, आहे ना अजून.
हा भिका दादा ते आहे, त्यांना जाऊन विचारून घ्या. त्यांना 2 ट्रॅक्टरसाठी मी सुरेशदारे बँकेतून 1.5 लाख रुपये दिले होते कर्ज. ते कर्ज आमचं 8-10 लाख रुपये झाले त्यांच्याकडे. त्यांचं काही किंमत भरायला काहीच नव्हतं, स्वतःचं घर नव्हतं, काही नव्हतं. समाधान वाघ त्यांना माझ्याकडे घेऊन आला, भाऊ म्हणे भिकादादाचं कर्ज आहे, त्याच्याकडे काहीच नाही, तुम्ही काही बी करा, कमी करा. मग तो त्यांना 1.5 लाख मुद्दल घेतले, 1.5 लाख मुद्दल तर भरायला लावा. नाही म्हणे भाऊ तेवढे बी पैसे नाही म्हणे, मुद्दल 1.5 लाख बी भरायला नाही. अरे म्हटलं यार मुद्दल तर भरणे पडते, 8 लाख रुपये झाले तर 1.5 लाख भर. नाही म्हणे 1.5 लाख बी नाही. म्हटलं किती आहे? म्हणे 80,000 रुपये. म्हटलं आणि 80,000 रुपये दे. मी त्याचा 8 लाखाचा 80,000त सेटल करू शकतो भिका भोईचं. तो माधव चव्हाण आपला याचा समाधान वाघचा भाजवई चिंचोलीचा, त्याला विचारा त्याचे किती पैसे माफ केले समाधान वाघला जाऊन विचारा. समाधान वाघ हा भाजपचा कार्यकर्ता आहे, आज पण भाजपचा होता, तेव्हा पण भाजपचा आहे, पुढे पण तो भाजपचा होऊ शकतो, हे काही सांगू शकत नाही आम्ही. परंतु आम्ही अशा लोकांना माफ करू शकतो. आणि तुम्ही ईश्वर बाप्पाला म्हणजे भिका भोईपेक्षा ईश्वरप्पा गेला गेला आहे का?
तो ते बाई म्हणते की 1 40चे 1 40 घ्या. तो पाहून तो आमचा पोऱ्या पाहून म्हणतो की बाबा एक नील करून द्या का. त्याचा नील यांनी आजपर्यंत केलं. इतके हे कार्यकर्त्यांना छळतात आणि तरी मला हे दुःख या गोष्टीचं आहे की लोकांच्या ह्या गोष्टी लक्षात काय येत नाही. मित्र, हे जर झालं म्हणून आमचे जुने नेते नेहमी सांगत होते, संजू दादा, गिरीश महाजन झकास तालुका भकास सांगत होते ते. मी प्रत्येक सभेत त्यांचं ऐकत होतो. हे अशा पद्धतीने राजकारण करतात, लोकांवर दबाव तंत्राचं वापरण करतात आणि लोकांना घाबरवतात. आता मला पण 20 तारीख मिळाली आहे शेवटची, की बाबा 20 तारीख पारस शेठची, 23 तारीख माझी. मी माझ्या घरच्या लोकांना सांगून ठेवलं आहे, माझ्या बायकोला पण माहिती आहे. मी माझ्या बायकोला म्हटलं 23 तारीख तो मरनेवाला आहे, 24 तारखेला मध्ये तुम्ही सगळं ठेवायला येता, 25 तारखेला माझ्या राग साठवून घेता आणि 5 तारखेला गोड जेवण देतो माझ्या बायकोले, माझ्या पोराला. सरकारी माझ्या दोन्ही पोरीचं लग्न झालं, माझ्या पोराची बी सैरीक झाली, सून बी पाहून घेतली. आता 60 वर्षाचा झाला, आता जगून बी काय करणार सांगा बरं तुम्ही मला. अशा पद्धतीमध्ये इतक्या लाचारीमध्ये जगण्यापेक्षा जर मर्डर जाऊन होऊन मेलो तर शहीद होऊन जाईन कमीत कमी जामनेरसाठी, की ह्या लाचारीच्या इतक्या लाचारी, इतकी दडपशाही. अरे ह्या हिटलरनं बी असं काम केलं नाही हो, हे हिटलरनं असं गावात काम केलं नाही, इतक्या दडपशाहीचं राजकारण चालू आहे. लोक बोलायला तयार, लोक घाबरतात, सर्वसामान्य माणूस बोलू शकत नाही. मी ना कफन बांधून घेतलंय, मी आता जो होंगा सो होंगा. मी माझ्या बायकोला सांगितलंय, घराच्या बाहेर गेलो तर आलो तो याला, नाही तर गोडपे सराचा, हे ध्यान ठेवतो, सांगून दिलं मी असं आहे घरात. मित्र, हे मी माझं म्हणून आत्मा दुखतोय की हा ते आता कोळी समाजांना, टोकरे कोळी समाजांचं ते आता हे देत आहे, सर्वांना प्रमाणपत्र देत आहे कोळी समाजांना. कोळी समाजाच्या लोकांना बांधवांना ते आता जात प्रमाणपत्र द्यावं आहे. ही निव्वळ धुळफेक आहे. ते त्यांच्याकडून ते त्यांचं सरकार असताना त्यांना ते देऊ शकले नाही आणि आता जात प्रमाणपत्र ते घरी बोलून बोलून लोकांना देत आहे आणि सांगतायत हे सर्व अनव्हॅलिड आहे, ते काही व्हॅलिड होऊ शकत नाही. परंतु आता कोळी समाजाचे मतं मिटवायचे म्हणून कोळी लोकांची पण ही दिशाभूल ही तालुक्यात चालू आहे. अशा प्रकारे अनेक लोकांच्या ते दिशाभूल करताय, अनेक लोकांना वेठीस धरताय. माझं त्यांना विनंती आहे की त्यांनी लोकांस वेठीस धरू नये. मला मी सांगितलं ना, माझं कॉम्प्लेक्स आहे, माझ्या कॉम्प्लेक्समधलं एकही दुकान मी पडू देणार नाही. मी आज हायकोर्टातून स्टे आणला आहे. आणि जर माझं, मी त्यांना हे पण सांगितलं होतं की तुम्ही ह्या लोकांना पर्यायी जागा द्या, माझं दुकान पाडून टाका, माझं दुकान पाडून टाका, मला दुकान देऊ नका. मी आजही माझी केस मागे घ्यायला तयार आहे की मला तुम्हाला दुकान नको, परंतु जे लोकांचे घर संसार उद्ध्वस्त झाले त्यांना पर्यायी जागा तर द्या तिथे. अरे हे काही दडपशाही आहे. आणि द्यायची म्हणते म्हणतो 1 कोटी द्या, 90 लाख द्या, 95 लाखाचा रेट आहे. अरे सर्वसामान्य माणूस 1 कोटी रुपये कुठून आणेल? तो 1 कोटीचं दुकान घेईन, तिच्यात फर्निचर करीन, तिच्यात माल भरीन, ते दुकान चालवेल, हे कसं संसार चालेल? तर म्हणून माझी सर्व जामनेरच्या जनतेला विनंती आहे, मी या पत्रकार परिषद माध्यमातून सर्व जनतेंना सर्वांना विनंती करतो की ही दडपशाही, ही हुकुमशाही याच्या विरुद्ध आपण विचार करावा. मतदान करताना जाताना मी सांगितलेल्या गोष्टी जर खोट्या असतील तर मुळीच खोडपे सरांना मतदान करू नका, पण मी सांगितलेल्या गोष्टी जर खरी असतील तर तुम्ही मतदान करताना आपल्या सतसत विवेक बुद्धीला जागृत होऊन आपण मतदान करावं हीच विनंती करून माझे दोन शब्द संपतो. तुम्ही सर्व इथे आलात, माझी पत्रकार परिषद म्हणून तुमचे आभार व्यक्त करतो आणि माझी पत्रकार परिषद संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.